महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नानं उग्र रूप धारण केलंय. मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांनी मुंबईत आझाद मैदानावर अनिश्चितकालीन उपोषण सुरू केलंय. त्यांच्या मुख्य मागण्या आहेत की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, तसंच कुणबी जातीय प्रमाणपत्र संपूर्ण मराठा समाजाला लागू व्हावं, यासाठी शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा असं त्यांनी जाहीर केलंय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की यावेळी जर प्रश्न मार्गी लागला नाही तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल. manoj jarange यांनी आधीच जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मोठा लढा उभारला होता आणि तिथूनच या आंदोलनाची ठिणगी पेटली होती. आता त्यांनी ठरवलं की आरक्षणाचा निर्णय मिळाला नाही तर मुंबई गाठून उपोषण करायचं आणि ते त्यांनी केलं सुद्धा. त्यांनी 29 ऑगस्टला सकाळी हजारो कार्यकर्त्यांसह आझाद मैदान गाठलं आणि आंदोलन सुरू केलं. मुंबई पोलिसांनी सुरुवातीला या आंदोलनाला फारशी परवानगी दिली नव्हती. एका दिवसापुरती आणि ठराविक अटींसह मोर्चाला अनुमती देण्यात आली होती. यात 5000 जास्त लोक जमू नये अशी अट होती. मात्र manoj jarange यांनी या अटींना धुडकावून लावत हे समाजाचा अपमान असल्याचं म्हटलं आणि ते मागे हटले नाही. अखेर मोठ्या जनसमुदायासह जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं. या आंदोलनामुळे मुंबईत प्रचंड वाहतूक कोंडी झाली. विशेष म्हणजे CSMT परिसर आणि दक्षिण मुंबई भागात मोठी गर्दी उसळली. हजारो गाड्या अडकल्या. ST बस सेवा विस्कळीत झाली. अनेक मार्ग बंद करण्यात आले. तर मुंबई पोलिसांनी विशेष वाहतुकीत बदल केलेत. दरम्यान सरकारच्या वतीनंही हालचाली सुरू झाल्या असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय की शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यास कटिबद्ध आहे, पण ते कायदेशीर चौकटीत राहूनच केलं जाईल. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मात्र हे आंदोलन काही प्रमाणात राजकीय असल्याचं सांगितलंय आणि लोकांनी त्यामागचं राजकारण ओळखावं असा सल्ला सुद्धा त्यांनी दिलाय. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र शांततेत चर्चेनं मार्ग काढण्याचं आवाहन केलंय. आरक्षणाबाबत राज्यातील उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय की जरांगे पाटलांशी संवाद सुरू आहे आणि शासन सकारात्मक दृष्टिकोनातून निर्णय घेण्याचा प्रयत्न करताय. रणजित पाटील यांनी स्पष्ट केलंय की ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता मराठा समाजाला आरक्षण मिळेल यासाठी प्रयत्न सुरू आहे. manoj jarange patil यांनी आपले काही मुद्दे पुन्हा एकदा मांडले आहेत. त्यांच्या मते सगळे सोयरे या संकल्पनेनुसार कुणबी जातीचं प्रमाणपत्र लागू व्हावं, पूर्वीच्या गॅजेटच्या आधारे पुरावे मान्य केले जावेत आणि आधीच्या आंदोलनात दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर एक समान निकषाने मराठा समाजाची ओळख पटवली जावी. या सर्व मागण्यांवर तोडगा निघाला नाही तर ते उपोषण सोडणार नाही असं त्यांनी जाहीरपणे सांगितलंय. राजकीय पातळीवरही आंदोलनाला मोठं समर्थन मिळतंय. उद्धव ठाकरे यांनी manoj jarange यांना पाठिंबा दिलाय. महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर शेतकरी कामगार पक्षासह अनेक संघटना या आंदोलनाला समर्थन देताना दिसतात.
दुसरीकडे महायुतीचे नेते मात्र शासनाच्या प्रयत्नांचं समर्थन करत आहे. त्यामुळे या आंदोलनावरून राज्यात मोठा राजकीय संघर्ष उभा राहिलाय. आता पुढचा प्रश्न असा आहे की सरकार नेमकं काय निर्णय घेणार आहे? सुप्रीम कोर्टानं पूर्वी मराठा आरक्षणाबाबत नकार दिला होता, त्यामुळे नवीन निर्णय कायदेशीर चौकटीत बसतो का नाही हा प्रश्न उभा आहे. त्याचबरोबर ओबीसी समाजाची नाराजी वाढू नये याची काळजी सुद्धा घ्यावी लागणार आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये मराठा समाजाचा प्रचंड दबाव आहे. manoj jarange patil यांनी उपोषण सुरू ठेवलं आणि हजारो लोक आझाद मैदानावर ठाण मांडून बसले आहेत. आंदोलनाचा परिणाम सामाजिक आणि आर्थिक पातळीवरही दिसतोय. मुंबईतील व्यावसायिक भागात गर्दीमुळे व्यापार ठप्प झाले, कार्यालयात जाणारे कर्मचारी अडकलेत, रेल्वे स्टेशनवर सुद्धा गोंधळाचं वातावरण आता तयार झालंय. तर ग्रामीण भागातून आलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मैदानावर जमलेत आणि शासनाविरोधात घोषणा देत आहेत. एकंदरीतच पाहता महाराष्ट्रातील राजकारणाचं केंद्रबिंदू आज मराठा आरक्षणावर येऊन थांबलंय. सरकारला तातडीनं निर्णय घ्यावा लागणार आहे, नाहीतर हे आंदोलन आणखी तीव्र होईल आणि त्याचे परिणाम संपूर्ण राज्यभरात उमटतील. तर manoj jarange patil यांचं आंदोलन आणि त्यावरची शासन व राजकीय प्रतिक्रिया पुढे काय होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.